Eknath Khadse यांना राष्ट्रवादीमध्ये प्रवेश देऊन मोठी चूक झाल्याची कबुली शरद पवार यांनी आपल्याकडे दिल्याचा दावा माजी मंत्री Satish Patil यांनी केलेला आहे. राष्ट्रवादीमध्ये येताना खडसेंनी उत्तर Maharashtra मध्ये पक्षाची ताकद वाढवण्याचं आश्वासन शरद पवार यांना दिलेलं होतं, मात्र राष्ट्रवादी पक्ष वाढला नाहीच, उलट पक्षाचं वाटोळं झालं असं Satish Patil यांनी सांगितलंय. खडसे स्वार्थासाठी राष्ट्रवादीमध्ये येत असल्याचं आपण पवारांना सांगितलेलं होतं, मात्र त्यावेळी तुमचं ऐकलं नाही आणि तिथेच आपली मोठी चूक झाल्याची कबुली शरद पवार यांनी पुण्यामध्ये झालेल्या बैठकीत दिल्याचं सतीश अण्णा पाटील यांनी सांगितलेलं आहे.
जेव्हा या गोष्टी निघाल्या त्यावेळेला मी साहेबांना सांगितलं की साहेब, त्यावेळेला मी तुमच्याशी भांडलो होतो अर्धा तास की या माणसाला घेऊन आपल्या पक्षाचा काही फायदा होणार नाही, वैयक्तिक स्वार्थासाठी ते येत आहेत आणि तरी तुम्ही न मानता यांना आमदारकी दिली आणि त्यावेळेला तुम्ही आमचं ऐकलं असतं, एखादी प्रामाणिक कार्यकर्त्याला ही आमदारकी मिळाली असती तर आज आपल्याला उमेदवारीसाठी इकडे तिकडे फिरावं लागलं नसतं. आणि आज मी आपल्या माध्यमातून हे सांगेल की पवार साहेबांनी परवा असं सांगितलं की सतीश, तू खरंच त्यावेळेला विरोध केला होता, ही माझी चूक झालेली आहे. त्यांनी जी काही आश्वासित केलं होतं साहेबांना की मी उत्तर Maharashtra ची पूर्ण जबाबदारी घेईल, आता ती ताकद तर काही वाढलीच नाही, जे काही वाटोळं व्हायचं ते झालेलं आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.